Soni gift मध्ये आलेली आहे. मला पोळ्यांचा डबा बघायचा होता. हा बघा, छान आहे हे, मस्त आहे. हा पण हा एक आहे, तो एक छान आहे.
आठशे पंचवीस.
हा पोळ्यांचा डबा बरं बघू, चांगला भेटला तर घेईन मापामध्ये. तर इथे सगळ्या हॉटेल्समध्ये असं ना डिश वगैरे वाट्या वगैरे तेच भेटतात, खूप छान भेटतात. मी हे पण एक बघते टिश्यूसाठी ठेवायला. माझं लक्ष गेलं तर हे लाकडाचं आहे, मला आधी वाटलं प्लास्टिकचंच आहे, तर बघू शकता नऊशेला. तर इथे इथे एवढे प्रकार आहे. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे सुट्टी, तर सुट्टीच्या दिवशी थोडंसं उशिराच हळूहळू आवरणं चालू आहे. घरातलं मी आवरलं सगळं, फरशी पुसली, झाडून काढलं. आता स्वयंपाक, स्वयंपाकामध्ये माझं ना पीठच संपलं, तर गहू पण निवडायचे आहे थोड्या वेळाने, गहू पण काढणार. तर इथे मस्त नवीन भांड्यात आपल्या खिचडी करते. हे जे गिफ्ट भेटलं होतं मला रिलायन्समधून, काय म्हणतं आपलं ट्रेंड्समधून कपडे घेतले होते ना तीन हजारचे, त्याच्यावर हे गिफ्ट भेटलेलं. तर त्याच्यात मस्त त्या दिवशी तिथं केले होते, आज खिचडी करते. तेल टाकलेलं आहे आणि मस्त ना खिचडीमध्ये मी आज ना गिलकं टाकणार आहे. मळ्यातलं गिलकं आहे हे ऑर्गॅनिक, बघू शकता. मस्त गिलकं टाकून खिचडी करणार आहे. तर तुम्ही टाकता का गिलकं नक्की सांगा मला. याच्यामध्ये खिचडीमध्ये खूप छान लागतं. तर चला आता खिचडी टाकून घेऊ. तर आता खिचडी टाकून घेते पटकन. आणि माझी ना एक्सरसाइज पण राहिली, एक्सरसाइज करायची आहे. खिचडी टाकून म्हटलं एक्सरसाइज करून घेईल, मग माझं आवरून घेईल. आणि ना मी भात कमीच खाते, खिचडी एकदम एवढीच खाणार आहे, फक्त वैभव आणि विहानसाठीच खिचडी करते मी, एकदम थोडी खाणार आहे. पडून जाते.
तर इथे खिचडी टाकलेली आहे, म्हणजे तांदूळ टाकायची आता उकळी आली ना मग तांदूळ टाकणार, इंद्रायणी तांदूळ. त्याच्यामध्ये मस्त डाळ मिक्स करणार, उडदाची डाळ, मुगाची डाळ आणि मसूरची संपली आहे. तर आधी तांदूळ काढून घेते मी. बघू शकता मस्त खिचडी टाकलेली आहे आणि गिलके मस्त टाकलेले भरपूर सारे. तर आता इथे खिचडी होईल मस्त. तर तेच घरातलं माझं सगळं आवरून झालेलं आहे. आणि विहान आणि कियारा, त्यांना कियाराला टॅब घेतला म्हणून दोघं इतके खेळतात ना, त्यांना अभ्यासाला बसवते मी आधी, अभ्यास झाला ना मग टॅब देते. तर इथे दोघांकडे टॅब आता आहे, कारण विहानचा होता ना तर कियारा खूप रडायची आणि मागायची, भांडण व्हायचं दोघांचं. तर आता सेपरेट सेपरेट टॅब आहे, पाहिजे सेपरेट सेपरेट दोघांचे टॅब.
कुठे कुठे?
आणि काय खेळताय, काय खेळताय?
बटरफ्लाय लाईफ रोब्लॉक्स मध्ये butterfly life, Butterfly life.
हा butterfly. तर दोघं जॉईन करून खेळतात. आता दोघांकडे टॅब आहे तर भांडण होत नाही त्यांचं.
हे ओके, आता हे ओके रे. आता बघ, आता बघ.
दोघांकडे टॅब आहे तर भांडण होत नाही, मस्त खेळतात दोघ जण. तर चाललंय त्यांचं खेळणं इथे.
कुठे तू?
सुट्टी ना तर आज मस्त खेळता येते. आणि बाहेर ना इथं ऊन आहे आणि घरातलं पण मी सगळं आवरून घेतलेलं आहे, पूर्ण क्लीन झालेलं आहे.
आता बसत संपलं आपण.
बाहेर बघू शकता खूप ऊन आहे. झाडांना पण टाकायचं आहे, म्हटलं थोड्या वेळाने टाकेल आवरून. माझं एक्सरसाइज वगैरे झाली ना माझं आवरून स्वतःचं, मग पान टाकेल झाडांना. तर चला, मी टॅब घेऊन देत नव्हती कियाराला, म्हटलं कशाला एवढं लवकर असं तसं, पण वैभवचं काय, तर ते म्हणे नाही मला घेऊनच द्यायचं आहे तिला, दोघांचे भांडण होतात वगैरे. तर म्हटलं ठीक आहे मग, मग घेऊन दिला तिला टॅब. तर असं, तर इथे मस्त आता खिचडी होते आणि घेतलेला आहे, म्हणजे पाणी पण टाकू शकतो आपण इथे वाफवायला. तर मी याच्यामध्ये तितर केले होते, तितर मसाला मस्त झालेला, चिटकत नाही खाली काही असं, कारण त्याचा बेस खूप जाड आहे ना. आणि तुम्हाला तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तो रिलायन्स क्यू मार्ट स्मार्ट मधला, तर तिथे भांड्यांवर इतक्या ऑफर्स इतक्या ऑफर्स आहे. स्टीमर, माझं खूप मोठं स्टीमर आहे. मला नंतर हे झालं की आपण छोटं तरी स्टीम स्टीमर घेतलं असतं, तर माझं खूपच मोठं आहे. तर मी ते खूप दिवस झाले आता घेतलं, डी I वायमधून घेतलेलं मी ते. पण क्यू स्मार्ट मार्ट मार्टला खूप छान स्टीमर आहे छोट्या साईजमध्ये, पाचशे नव्याण्णवलाच आहे, तेराशेचं आहे, तेराशे नव्याण्णवचं. आणि बाकी मग कढई वगैरे पातेले अशी भांडे सुद्धा आहेत तिथे. खूप भारी भारी भांडे आहेत, मला तर खूपच आवडतं. मी तर कढई घेतली, तुम्ही तुम्हाला दाखवली त्या दिवशी. तर आता तर मी दोनदा भाजी, दोन वेळेस मी याच्यात केलेली भाजी, काल वांगे बटाट्याची केली होती आणि त्या दिवशी काय केलं होतं काय माहिती. तर ही कढई घेतलेली ब्लॅक पर्लची, मला अशी भांडे खूप आवडतात ब्लॅक पर्लची. तर म्हटलं ना सगळे असे ॲल्युमिनियम वगैरे सगळे मी काढून टाकले, सगळे ब्लॅक पर्ल स्टीलचे असेच घेतले. आणि याचे पण नाही मी आता वापरत जास्त, आपले काय कसले म्हणतात त्याला, काय म्हणता आता आठवत नाही नाव मला, ते ते पण मी भांडे काढून टाकलेले आहे. आता फक्त स्टील आणि ब्लॅक पर्ल असे भांडे वापरते मी. तर भरपूर माझ्याकडे असेच आहे, स्टीलचे जास्त आहे आणि असे आहे दोन. आता एक्सरसाइज करते इथे, मॅट आथरली पटकन, आता पन्ना पंधरा मिनिटाचीच करणार पटापट. चला पटकन करून घेते आणि मग आवरलं की बोलते तुमच्याशी. तर इथे माझं आवरून झालेलं आहे आणि केस आज धुतले होते तर वाळवले, बघू शकता. आणि आता चाललेलो आम्ही ना मूवीचा प्लॅन ठरवला होता, म्हटलं आता मूवीला जाऊ, पण बघितलं सगळे तिकीट हे झालेले, बुक झालेले आहे. आणि आपण जाऊ नंतर म्हटलं विहान त्यांना मुफासा पिक्चर येणार आहे ट्वेंटीला, तर तो पण बघायला जाऊ. आणि हा आता पुष्पा बघू, जमलंच तर जाऊ. पण सहाचा आहे तर विहान ते कसे घरी एकटे दहा अकरा वाजेपर्यंत नाही राहू शकत. यांना वैभवला बोलली मी तीनचा किंवा चारचा असला तरी म्हणजे येता येतं लवकर घरी, पण तो सहाचा आहे डायरेक्ट, मग आम्ही कॅन्सल केलं. तर आता आम्ही जातो असंच कुठेतरी फिरतो इकडे तिकडे, आणि भाज्या पण घेऊन यायच्या आहे.
रेनबो रेनबो बघा सगळ्यांचा सगळ्यांनी.
तर मी आवरून ठेवलं होतं मूवीला जाण्यासाठी.
अं,
आणि विहान ते इथे खेळताय आणि केस मस्त वॉश केले आज छानपैकी.
तुम्ही बघितलं होतं का रेनबो?
अ
रेनबो रेनबो होता.
नाही नाही बघितला.
अं, नंतर बघा मग नंतर.
मस्त खेळा हा मध्ये. आणि हा बघ दरवाजा लावून घ्यायचा पोर्चचा, थंड हवा येते.
हा.
कियारा हा मस्त खेळ. तर कियारा विहानला नाही नेत कारण इतकी थंडी असते येताना. आणि भाज्या पण घेऊन येतो, बघतो आता कुठे कुठे जातो. चला, नाही तर मस्त मूवीचा प्लॅन होता, मी सगळं आवरलेलं होतं पण मग कॅन्सल केलं. सहाचाच आहे डायरेक्ट मूवी, तर तो डायरेक्ट दहापर्यंत साडे दहाला घरी येऊ, तर एवढा वेळ हे विहान आणि कियारा नाही राहू शकत घरी, त्याच्यामुळे मग कॅन्सल केलं. आम्हाला तीनचा किंवा चार, तीन किंवा चारचा पाहिजे होता, पण तो नाहीच आहे अवेलेबल. काय मुफासा बघू आपण. हा हा ट्वेंटीला मुस मुफासा येतोय तेव्हा तेव्हा. हो काय आणू तुला, काय आणू सांग ना, काय आणू सांग. हा काय आणू आता नाही, आता थंडी आहे कियारा, आता मस्त खेळा की विशान तू विहान मस्त टॅब खेळा. हा हा डिमार्टला पण चांगलं आहे का टी शर्ट आहे का? तरी लेन्स कार्ट मध्ये आलेलं. soni gift मध्ये आले की मला पोळ्यांचा डबा बघायचा होता, ते आता बघतो. पोळ्यांचा डबा बरं बघू, चांगला भेटला तर घेई मापामध्ये.
करावं लागणार आहे.
हा
रीडिंग ग्लासेस.
ए वा, इकडे पाय. हा बघा छान आहे हे, मस्त आहे. हा पण हा एक आहे तो एक छान आहे.
आठशे पंचवीस, आठशे पंचवीस.
हा मस्त आहे. मेटल आहे का
नाही नाही काय हा खालचा
ते? पण ते तिकडचं दाखव बरं. हा हा ते पण मस्त वाटतं. वेगळं आहे ना काहीतरी. हा चांगलं वाटतं मला. हा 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 थोडा स्टडी आहे एकदम असं म्हणजे नाही का. बघितला तो सिंगल तो नाही भेटत, पण हा सिंगल आहे, बघू शकता असा एकदम मस्त आहे. आता हा बघते, आता बघते अजून दोन एक ठिकाणी. हा एक डब्बा बघितलाय मी, मस्त आहे.
व्यवस्थित बघ.
जेपी कंपनीचा आहे. खूप मोठा पॉट आहे, बघू शकता. हा
त्याच्यावर सुद्धा हो.
असं आहे पूर्ण बार्बिक्यू.
बघ बरं, रेट किती?
कितीच आहे? बावीसशे.
बावीसशे ना?
हा आणि एक छोटा आहे हे बा.
किती वर्ष बनवायला?
हे बघ केकचे. ओ आपल्याला असं पाहिलं होतं ना, एवढं छोट.
मला कलर पाहिजे होते कलरला.
दोनशे साठला आहे. हा कलरला नाही, केक वगैरे करायला.
हे बघ, हे कलर हे का हे मिक्स केलं का कलर लावायला?
हा याच्यात किती छान ना तयार.
अशाशी मी पत्रा घेईल.
काही तुम्ही काही विचार. हे बा, ओ हे बघ ना कप केक मी करेल तेव्हा मस्त.
हा नाही का? मला कंटाळा आला आता, मला कंटाळा आला.
चला. ई छान छान हो ना, अशी होती गोल्डन. हो तिथे किती महागाचे घेतले आपल्या.
कितीला होतं? कितीला?
एकशे साठ ला आहे. तिथे पण एक एकशे ऐंशी आणि असे घेतल्या.
मग ते कितीला घेतले ते? मग
आ केक. ए हो ना, वाव, काय काय भेट बघायला भेटतंय.
हे काय आहे?
हे नाही, हे याच्यातलं आपलं पावडर बिवडर, चहाची पावडर, मसाले काढायला.
नाही का, यूज अँड थ्रो आहे ते.
नाही नाही, यूज अँड थ्रो नाही,
हे काय, हे यूज अँड थ्रो आहे.
अशी घेऊन द्या मला मसाला. एकशे पंधरा आहे.
हे पहा हे ओ हनी हनी काढायचं पा, हनी काढायचं पा ना.
हा. हा.
हे हे बाई ते लाकडी याच्यात बॉटल मधून असे तेव्हा ते हनी निघतं असं
हे का? पाणी काढायचं. हा.
आपण बघतो ना टीव्ही मध्ये.
हा.
हनी भारी आहे ना, नव्याण्णव रुपयाला आहे.
हा.
घेईल मी वेगवेगळं आता बघून घेते काही काही.
हे काय असेल? हे बघ एक मस्त पांढरं.
नाही नाही हे पण आहे मेटलचं वाटतं.
हा.
हा मेटल आहे, फक्त याच्यापेक्षा एवढं मोठं पाहिलं होतं.
ते दोनच आहे मेटलचे.
हे पण हे असं हे पण छान आहे, मोठं आहे ना.
हा. हा, बावीसशेच.
हा चांगलं आहे. हे थांबा, नाही प्लास्टिक आहे हे, मेटल पाहिलं.
नाही. ते तिकडे बघ.
हे पहा हा आपल्या रूमला वगैरे अशी,
हा. हा. दोन द्यावं लागतं. ते पेन्सिल कशावर यूज केल्यावर.
हम्म ते मुलांच्या रूमला मग ते तसे. तर इथे सगळ्या हॉटेल्समध्ये असं ना डिश वगैरे वाट्या वगैरे तेच भेटतात, खूप छान भेटतात. मी हे पण एक बघते टिश्यूसाठी ठेवायला, बघू शकता मस्त प्लेट्स प्लेट आहे मिल्टनचे छान. अठ्ठ्याण्णव रुपयाला डिश आहे. डेकोरेशनसाठी प्लेट्स, हंडी बघू शकता. हे बाऊल, सूप बाऊल मस्त आहे. तर माझ्या मागे चला पोळ्यांचा डबा मला भेटलेला आहे. आणि हे एक बघते टिश्यू पेपरसाठी. हे बाऊल पण किती मस्त आहे, वाव किती स्टर्डी एकदम मस्त आहे. प्लेट्स याची प्राइस आहे दोनशे वीस. बघू शकता खूप मस्त आहे. आणि अशी बाऊल आहे, हे पण खूप छान बघू शकता, एकदम मस्त आहे. माझं लक्ष गेलं तर हे लाकडाचं आहे, मला आधी वाटलं प्लास्टिकचंच आहे. तर बघू शकता नऊशेला. तर इथे इथे एवढे प्रकार आहे. आणि हे सुद्धा आहे स्नॅक्स वगैरे ठेवायला, सगळ्या लाकडाच्या वस्तू आहे इथे. आणि हे काही वाव बघू शकता, हे एक आहे मस्त आहे.
soni gift मधून मस्त डब्बा घेतला मी आणि तूप काढायचं घेतलेलं आहे. माझ्याकडे ब्रशवालं होतं ना, तर मस्त चमच्याचं भेटलं मला. तर तेच आता साठी ना चष्मा बघायला गेलो होतो आम्ही लेन्स कार्ट मध्ये, तर तिथे बघितला, तयार करायला टाकलेला आहे. आता तो पण जाताना घ्यायचा आहे. तर आता इतके आलो घरी आणि मस्त पोळ्यांचा डबा घेतलेला आहे. तुम्हाला नंतर दाखवते, आधी हे दाखवते. तर मी ते एक बघितलं होतं टिश्यू पेपर ठेवायचं, तर ते मेटलचं होतं, त्याचा कलर पण गेला असं काही दिवसांनी. तर मग मी हे घेऊन टाकलेलं आहे, प्लॅस्टिकचं आहे हे. तर हे मला दिसलं तिथं, तर हे मला बेचाळीस रुपयालाच मिळालं, पासष्ट रुपयाचं soni gift line. याच्यात आपण मस्त टिश्यू पेपर ठेवू. बरं अशीच का परफेक्ट, म्हणजे इथून मी काढू शकते. तसं इथे ठेवेल मी, भारी असं घेतलेलं आहे. आणि भाज्या आणल्या तर डबा मी नंतर दाखवते पोळ्यांचा. तर आता आधी भाज्या काढून घेते, तर तो मी वेगळाच ठेवते, सेपरेट याच्यात ठेवते. हरभरा तीन जुड्या आणल्या हरभऱ्याच्या, तर बघू शकता हरभरा. त्याच्यानंतर मस्त भाज्या भेटलेल्या आहे मला. इथे मस्त शेपूची भाजी आणि इथे ना माझ्या फेवरेट, मला खूप आवडता मुळ्याच्या डिंगऱ्या, ज्या मुळ्याला येतात ना त्या डिंगऱ्या, तर त्या अशाच पिशवीतच राहू देईल आणि उद्या वगैरे करून टाकेल मी लगेच. सारं आलं इथे डिंगऱ्या बघू शकता, तर त्या मस्त मी उद्या करेल, त्या राहू देते साईडला. इथे भेंडीची भाजी खूप कधीची खाल्लीच नाही, भेंडीची भाजी घेतली, ती पण मी साईडला अशीच राहू देईल. त्याच्यानंतर इथे मस्त ताजा ताजा पालक आणि इथे आहे किती छान आहे कांद्याची पात, किती कवळी आहे मस्त, तर ती घेतली. तर अशा एवढ्या भाज्या घेतलेल्या आहे, हे साईडला ठेवते. आणि हे हे पण इथे ठेवून देते. तर इथे मी भाज्या निवडून घेतल्या, स्वयंपाक पण झालेला आहे माझा आणि पटकन निवडून ठेवले म्हणजे नंतर टेन्शन नाही. तर शेपूची, पालकची वगैरे सगळी निवडून ठेवली, फ्रीजमध्ये ठेवून दिली आणि शेपूची आता लास्टला होती. तर अशा पिशव्यांमध्ये ठेवून देते मी, मस्त राहतात. तर इथे भाज्या निवडून झालेल्या आहे, बघू शकता इथे. आणि स्वयंपाक पण मस्त झालेला आहे. भात, भेंडीची भाजी, वरण, पोळी असं केलेलं आहे. तर इथे बघू शकता तुरीचं वरण एकदम थोडंच केलं, कारण विहान खाली जेवतोय ना त्याच्यामुळे. इथे तुरीचं वरण, कियारासाठी वरण काढलं तुरीचं फिक्कं, तिला वरण भात देईल. इथे भेंडीची भाजी मस्त उभी भेंडी चिरून, इथे भात, इंद्रायणी आणि चपात्या केलेल्या आहे. तर असं आहे सगळं. इथे आपला डब्बा आहे पोळ्यांचा, तर तो नंतर दाखवते. जेवण झालं की याला जेवण वगैरे करून घेतो. आणि हरभरे भरपूर त्याला बघू शकतो, इतके हरभरे आहेत ना, त्याची चटणी सुद्धा करू शकतो, खूप छान लागते. आणि अशी खायची तर अशी पण खाऊ शकतो भाजून वगैरे तव्यावर. तर एवढे सारे हरभरे, तेवढ्या तीन जुड्या भेटलेल्या आहे मला. बघू शकता. गावठी हरभरे आहे, काही भेटतात ते नुसते काबुली दाण्याचे मोठे मोठे भेटतात, पण हा गावठी हरभरा आहे, मस्त गोड आहे, एकदम छान आहे. आणि ही भाजी निवडलेली आहे ना, हे आमचा ससा खातो नाही तर मग मी ना वरती टाकी केलेली आहे आम्ही, हाफ टाकी, त्यात माती आणि अशा भाज्या टाकून देतो, म्हणजे खत वगैरे तयार झालं ना ते झाडांना टाकून देतो, तर तिथे टाकतो आम्ही. तिथं स्वयंपाक झालेला आहे. तर इथे माझं किचन सगळं आवरून झालेलं आहे, डिशवॉशरला भांडे लावलेले आहे आणि पूर्ण क्लीन करून घेतलं, गॅस पण मस्त पुसून घेतलेला आहे, खूप छान दिसतोय. तर आता मी ना आपला टिश्यू पेपर, टिश्यू पेपर मला लागतोच एखादा, तर त्याच्याने मस्त प्लेन असं ग्लास पुसला जातो पेपर. तर मस्त क्लीन झालं आहे सगळं, आमचं जेवण झालं, डिशवॉशरला भांडी लावून दिले. आणि तुम्हाला आता मी पोळ्यांचा डब्बा दाखवते. त्याच्या आधी मी हे घेतलं, एकच होतं तिथे एकशे साठला. तर याला चम्मच आहे, बघू शकता चम्मच आहे, म्हणजे तूप मला तुपासाठी घेतलं मी, तूप काढायला. तर खूप मस्त आहे असं झाकण असं लावून. तर अशी बरणी आहे, एकशे साठला मिळाली एवढीशी, खूपच महाग दिली आणि त्याला किंमत पण नव्हती, नंतर लावली त्यांनी किंमत, पण मग घेऊन टाकलं कारण मला चम्मच पाहिजे होतं. माझ्याकडे ना ब्रशवाला आहे, तुम्हाला दाखवते.
क्लब के बाहर के सी सी टी वी कैमरा का फुटेज है.
तर माझ्याकडे असं ब्रशवालं आहे, याच्यात पण ब्रश होता, मी काढून ठेवला. मग मी माझ्या ज्या एक्स्ट्रा चम म्हणजे चमचा आहे ना बारीक, त्याच्याने काढायची तूप. याच्यात तूप ठेवलेलं होतं मी. तर त्याच्यासाठी आणि याला पण ब्रशच आहे बघू शकता असा. तर हे पण ग्लासचंच आहे. तर त्याच्यामुळे मला चम्मचचं पाहिजे होतं, तर मग मला मिळालं छोटंसंच एकदम हे, पण जाड आहे एकदम. याला बसतं की नाही बघू आपण बरं. तर याला सुद्धा बसतं, पण छोटा चम्मच आहे, म्हणजे छोटाच याला बसेल. तर अशी एक बरणी घेतली छोटीशी तुपासाठी. तर ही डिशवॉशरला उद्या लावून देईल. त्यानंतर हे तर बघितलं असेल तुम्ही टिश्यू पेपरचं, ते घेतलं. आणि इथे डब्बा घेतलेला आहे आपला पोळ्यांचा, तर तुम्हाला दाखवते कसा आहे. आणि मिल्टन मिल्टन कंपनीचा आहे हा, बघू शकता. असं झाकण आहे, तुम्हाला आवाज येत असेल मूवी चालू आहे म्हणून. आणि असा डब्बा पोळ्यांचा बघू शकता. आणि असं असा मिल्टन कंपनीचा. दुसरे पण होते खूप फॅन्सी वगैरे होते, पण मग ते ना पोळ्या छोट्या बसल्या असत्या, याच्यात कशा बरोबर आपल्या मोठ्या मोठ्या पोळ्या, आपल्या साईजच्या पोळ्या ज्या आपण करतो नेहमी घरात त्या मावतील. नाही तर एकदम छोट्या छोट्या पोळ्यांचे पण डबे होते, पण ते एकदम छोट्या पोळ्या आणि जास्त मावल्या पण नसत्या. हे एकदम मापात आहे आणि कलर पण सुंदर आहे. याच्यात ब्ल्यू कलर होता, एक ग्रे कलर होता आणि एक काय म्हणता इथे आहे ना कलर याच्यामध्ये, हा याच्यामध्ये आहे एक ब्ल्यू, एक ब्लॅक, एक हा आहे आणि एक पिस्ता कलर आहे, ग्रीन कलर. इथे कलर्स बघू शकता. आणि माझा हा कलर आहे हा. तर असा डब्बा घेतलेला आहे. आणि माझा जो जुना डब्बा आहे ना पोळ्यांचा, मी डिशवॉशरला लावलेला आहे, तर त्याचं ना मला असं उघडायला खूप हे जायचं, असं हात दुखायचा त्याच्याने. आणि याला कसं हँडल आहे, मला हँडलवाला पाहिजे होता. आणि मस्त असा घेतलेला आहे पोळ्यांचा डब्बा, हँडल आहे त्याला. आणि असं घेऊन पण जाऊ शकतो पुढे ठेवायला, समजे जेवायचं आहे आपल्याला तर पुढे डब्बा असा घेऊन. तर कसं वाटलं ते नक्की सांगा. मला ना घ्यायचाच होता खूप दिवसापासून, चेंज करायचा होता डब्बा पोळ्यांचा, तर आज फायनली चेंज केला soni giftमध्ये जाऊन. तर कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि मिल्टन कंपनीचा घेतला, चांगल्या कंपनीचा घेतला. आणि तो डब्बा मला ना पडलेला आहे आठशे साठ होती किंमत, तर तो मला सातशे काहीतरी समथिंग सातशे, आता याचं बिल कुठे काय माहिती, सातशेच्या अराउंड पडला तो, सातशे वीस सातशे तीस असा.
तर त्याची किंमत आठशे साठ आहे. तर तेच कसं वाटायला नक्की सांगा. तर आता मी तो ना डिशवॉशरला लावून दिली एकदा आणि मग यूजला काढेल.
खिताब है, इस खिताब की बहुत अहमियत होती है. इसमें आन बान शान और एकदम तगड़ा जिगर चाहिए, समझा क्या चिंक्या?
तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसं वाटलं ते नक्की सांगा. व्हिडिओ इथे सेंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि काही क्वेश्चन्स असतील तुमच्या मनात तर ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की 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 व्हिजिट करा आणि लाईक करा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.